आज रामनवमी निमित्त कोल्हापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात असलेल्या छत्रपती घराण्याचा छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टच्या श्री राम हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, तसंच पाळणा सोहळ्याला उपस्थिती लावली.
ताथैया ताथैया नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुके पाहती.
जय देव उत्कर्षाग्निशिळा सेतू बांधोनी.
तो बरा चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
अंगी आला प्रेमा रंगी.
बाळा जो जो रे.
जो जो रे निद्रा करी सकया.
यावेळी त्यांच्यासोबत छत्रपती घराण्यातील सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आज इथे नुकतेच रामनवमी झालेली आहे आणि जयंती उत्सवसुद्धा झालेला आहे आणि त्यानिमित्ताने सर्व बांधवांना, बंधू भगिनींना माझ्या शुभेच्छा. जवळजवळ तीनशे वर्षाची पूर्वीची असणार, पण एक्झॅक्ट माहीत नाही किती वर्षाची आहे. तेव्हापासून राम हे आपल्या मंदिरात आहेतच आणि हृदयातही आहे.